जय भीम. चार तारखेला माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर ईस्ट तेथून पैदल मार्च, निषेध मार्च आम्ही करत आहोत आणि थेट मलबार हिल येथील राजभवनावरती आम्ही जाणार आहोत. भिवंडीमधील संकेत भोसले या दलित हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी हा पैदल मार्च असणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बौद्ध वस्तींवर हल्ले होत आहेत, मागासवर मागासवर्गीय वस्तीवर हल्ले होत आहेत, तरुणांची हत्या केली जात आहे, महिलांचं रक्त सांडलं जात आहे आणि तरीसुद्धा हे महाराष्ट्र सरकार आपल्या वस्त्यांना, आपल्या लोकांना संरक्षण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपला आवाज मोठा करावा लागेल. आपल्याला निषेध पैदल मार्च माता रमाबाई आंबेडकर नगर पासून ते राजभवनापर्यंत आपल्याला चालत जावं लागेल आणि ह्या पैदल मार्चमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं ही आमची आपणास विनंती आहे. आणि आपल्या ज्या काही मागण्या असेल त्या मागण्या घेऊन आपल्याला हा निषेध मार्च, निषेध पैदल मार्च आपल्याला यशस्वी करायचा आहे. आपला आवाज मोठा करण्यासाठी, आपले अधिकार मागण्यासाठी आणि संकेतच्या आरोपींना फाशी देण्यासाठी आपल्याला रस्त्यावर चालत जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चार तारखेला सोमवारी रमाबाई माता आंबेडकर नगर, घाटकोपर ईस्ट या ठिकाणी सकाळी अकरा वाजता जमा व्हायचं आहे आणि तेथून आपण हा निषेध पैदल मार्च चालू करणार आहोत. जय भीम, जय भारत.